आता जायचे आपल्या नामस्मरणाकडे. नामस्मरण, नाम स्मरण, मग नाम म्हणजे काय? कोणाचंही नाव. आता इथे बसले सर्व ऐकणाऱ्या सर्व ताईंचं नाव, दादांचं नाव, माझं नाव, हे नाव आहे. या नावाचं स्मरण करणं, स्मरण म्हणजे आठवणं. स्मरण हा शब्दाचा पर्यायवाची शब्द आहे स्मरण करणं. स्मरणचा पर्यायवाची शब्द आहे आठवण काढणे, आठवण करणे. इंग्लिशमध्ये सिनोनिम्स म्हणतो आपण. तर सिनोनिम्स म्हणजे ते आहेत की आठवण काढणे, आठवण येणे. तर हे जे आहे एखाद्या देवाचं नाव, एखाद्या परमेश्वराचं नाव, एखाद्या वस्तूचं नाव, एखाद्या घटनेचं नाव सतत स्मरण जर केलं तर त्याचे परिणाम आपल्याला जाणवायला लागतात. म्हणजे ते काय? नामस्मरण. त्याला काय म्हणतो आपण? नामस्मरण. नावाचं स्मरण करणं म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाचे महत्व सांगणारे संतांचे अनेक अभंग तुम्ही ऐकलेले आहेत किंवा माहिती पण आहे की कितीतरी संतांनी नामस्मरणाचं महत्व सांगितलेलं आहे. तुकाराम महाराजांची गाथा तुम्ही वाचलेली असेल, त्यामध्ये 161 अभंगापासून ते 2458 अभंगापर्यंत नामस्मरणाचं महत्व सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी नामस्मरणाचं महत्व सांगितले, ज्ञानदेवांनी. नामस्मरणामध्ये काय आहे की नियम नाही लागत. नामस्मरणामध्ये, स्मरण करण्यामध्ये नियम लागत नाहीत, पण मंत्रामध्ये नियमाची गरज असते, नियमानुसारच ते करावे लागतात, म्हणून ते मंत्र आहेत. आणि स्मरण हे नियम लागत नाहीत. ज्या ठिकाणी नियमाची गरज नसते, जे नियमांच्या ही पलीकडे आहेत ते आहे स्मरण. आणि जे नियमामध्ये बद्ध राहून नियमानुसार जे करावे लागतात ते मंत्र. तुकोबा म्हणतात, नाम कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरी. म्हणजे नामस कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे. म्हणजे नामसकीर्तन एवढं सोपं साधन आहे, एवढं सोपं साधन आहे की आपल्या जन्मांतरीची पाप नष्ट होतात.
एवढं सोपं साधन आहे. आम्ही म्हणतो मी तर नेहमीच जप करते, नामस्मरण करते, मग मला का त्रास आहे, मला का दुःख भोगावे लागतात, माझे का जन्मांतरीचे पाप नष्ट होत नाही? त्याला सुद्धा कारण आहेत, त्याला सुद्धा कारण आहेत. तर ही कारणं कशी असतात की नामस्मरण करताना स्मरण करणं, स्मरण कधी कधी करतो आपण, मी मागे पण बोलवतो, सुख में सुमरिन सॉरी दुःख में सुमिरन सब करे, सुख में सुमिरन करे न कोय. दुःखात सर्वांना आठवण येते परमेश्वराची, पण सुखात कोणालाच आठवण येत नाही. स्मरण म्हणजे काय? आपल्याला परमेश्वरान दिलेले 24 तास आहेत, त्या 24 तासामध्ये बरोबर 24 तास गुणिले आपण जर विचार केला तर किती येतील? 360 सेकंद जर आपण केला, एवढा प्रत्येक वेळ जर आपण स्मरण केलं तर आपल्या त्या स्मरणामध्ये परमेश्वर भेटू शकतो. एका तासामध्ये 60 मिनिट, एका मिनिटामध्ये 60 सेकंद. विचार करा केवढा वेळ आहे. तेवढा वेळ जर आपण स्मरण केलं, पण आपण करतो का? नाही होत स्मरण. स्मरण होतच नाही. आपल्या स्मरण कधी येतं? चला कधीतरी घरी आलो, दिवा लावला, त्यावेळी स्मरण करतो. मला सांगा ना, तुम्ही जर माझ्या भरपूर ताई आहेत, इथे घरी स्वयंपाक करतात, भाकरी थापताना सुद्धा स्मरण करता येऊ शकतं, कपडे धुताना सुद्धा स्मरण करता येऊ शकतं, भाजी फोडणी घालताना सुद्धा स्मरण करू शकता, घर लोटताना, घर झाडताना सुद्धा स्मरण होऊ शकतं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण स्मरण करू शकतो ना. असं काय आहे का एका ठिकाणी बसून, एका ठिकाणी आसन लावून बसवून करायचंय? नाही. एका ठिकाणी बसून आसनावर आसन लावून, अगरबत्ती दिवा लावून जे केलं जातं तो मंत्र साधना. आणि स्मरणामध्ये आठवण काढणे. ज्यांच्या मुली माहेरी गेलेल्या आहेत अशा ज्या ताई असतील त्यांना माहिती आहे की त्यांना आपल्या मुलीची आठवण येत असते सतत. किंवा ज्यांच्या मुलं परदेशी शिकता आहेत किंवा बाहेर देशी आहेत त्यांना आपल्या मुलांची आठवण येत असते, त्याला म्हणतात स्मरण.
तसं स्मरण, जसं आई आपल्या मुलापासून मुलीपासून दूर राहिल्यावर तिची आठवण काढत असते सतत, तिला आठवण येत असते सतत, त्याला म्हणतात स्मरण. मग तेवढ्याच ओढीने, तेवढ्याच तीव्रतेने आपण स्मरण केलं तर आपल्याला परमेश्वर भेटू शकतो. आणि परमेश्वर भेटावा जर असं वाटत असेल तर आपल्याला तशी स्मरण करावे लागतं. आता स्मरणातून काय होतं? तर स्मरणातून स्पंदन तयार होतात. स्पंदन म्हणजे काय? कंपन. शरीरामध्ये कंपन असतात, बारीक कंपन असतात, त्यामुळे रक्तप्रवाह वर खाली चालू असतो. स्पंदन आहेत, हृदय तुमचं धडधड धडधड करतं बघा, हात ठेवून बघा डाव्या बाजूला, हृदय तुमचं धडधडतं ना. डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर स्टेथोस्कोप लावून चेक करतो हृदय, पाठीला पण चेक करतो, तिथे पण कंपन येत असतात, छातीमध्ये कंपन येत असतात, ठोके म्हणतो आपण. ही जी कंपनं आहेत, ही स्पंदनं जी आहेत, ही स्पंदनं प्रत्येक विश्वातल्या प्रत्येक वस्तूमध्ये आहेत, कारण प्रत्येकामध्ये प्रत्येक वस्तू अणुरेणूंनी बनलेली आहे. अणूंनी बनलेली आहे तर त्यामध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन आहेत, ते गतिज आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा स्पंदन आहेत. आणि स्पंदन जी आहेत तयार होतात ही नामस्मरणातून जास्त प्रमाणात होत असतात. उदाहरणार्थ गंमत सांगायची झाली, आपल्यामध्ये विठ्ठल हा शब्द जो आहे तो ठ ला ठ जोडलेला आहे. विठ्ठल हा शब्द जो आहे ठ ला ठ जोडलेला, विठ्ठल विठ्ठल. तुम्ही जेव्हा विठ्ठल विठ्ठल हा जेव्हा उच्चारण करता त्यावेळी हृदयाचे ठोके वाढतात, स्पंदनं वाढतात. आणि जो मनुष्य विठ्ठल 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 असं म्हणत असतो, श्री हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल किंवा विठ्ठल विठ्ठल म्हणत असतो, त्याला हृदयाचे आजार होत नाहीत. कारण कंपन बघा वाढतात, पंपिंग जास्त होतं शब्दामुळे. हे मी सांगत नाही, सायन्स सांगतंय. तर विठ्ठल शब्दामध्ये एवढं महात्म्य आहे. आता विठ्ठल शब्द काही मंत्र नाहीये, पण त्याला जर तुम्ही सातत्याने वापरला, स्मरण केलं तर तुमच्या शरीरातील रोग निघून जात आहेत, हृदयाचा रोग निघून जातोय, ब्लॉकेजेस निघून जात आहेत.
पण त्यासाठी एकदा म्हणून चालत नाही, त्याला अखंड म्हणता आलं पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण रिकामे असतो, जेव्हा जेव्हा आपण काम करत असतो, त्यावेळी सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो, नावाचं स्मरण करू शकतो, म्हणजे नामस्मरण करू शकतो. पुष्कळ ताई किंवा दादा म्हणतात की आम्ही आज माळ घेतो, आज आम्ही माळ करतो. एक माळ का आपण काउंट करायचो? काउंट म्हणजे मोजायचं कशाला? त्या परमेश्वराने तुम्हाला घडवलं, मला घडवलं, ही सृष्टी बनवली, हे सृष्टीतील अणु रेणू सर्व त्यांनी तयार केलं. मग त्याचं नाव घेण्यासाठी आपण लिमिट का ठेवायचं? कशाला <clears throat> एक माळ करायची? माळ सोडून आपण करू शकतो ना अखंडपणे. अखंडपणे केल्याने तर तुमचं स्पंदन वाढतील. पूर्वजन्मातील कर्मानुसार काही लहरी आपल्या शरीरामध्ये असतात, स्पंदन लहरी असतात, त्या नामस्मरणामुळे, त्या स्मरणामुळे शुद्ध होतात. आपल्या मनामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टीचा गोंधळ उडालेला आहे. काय चांगलं आणि काय वाईट, काय चांगलं आणि काय वाईट. तुम्हाला गंमत सांगतो, दादांनी भक्ती दिली नाही म्हणून मी ग्रुप सोडला, किंवा उत्तर कोणी देत नाही म्हणून आम्ही ग्रुप सोडला. एवढा पेशन्स आपल्याकडे अजिबात राहिलेला नाहीये, संयम राहिलेला नाहीये की आपल्याला इन्स्टंट गोष्टी हव्यात. परमेश्वराची भक्ती सुद्धा तुम्हाला पूर्व सुकृत असल्याशिवाय मिळत नाही. ज्या दादांना, ज्या ताईंना लगेच भक्ती मिळालेली आहे त्यांचं पूर्व सुकृत खूप चांगलं आहे, म्हणून त्यांना ती भक्ती मिळालेली आहे, पटकन मिळते. मग आपलं पूर्व सुकृत जर चांगलं करायचं असेल तर आपल्याला स्मरण करणं गरजेचं आहे, नामाचं स्मरण करणं गरजेचं आहे. कसं असतं, दुसऱ्या ह्याच्यात तुकाराम महाराज म्हणतात, सुखे येतो घरा नारायण, <clears throat> sorry, न लगे सायास जावे वनांतर, सुखे येतो घरा नारायण. तुम्हाला वनात जावं लागत नाही, तप करावं लागत नाही, तपश्चर्या करावी लागत नाही, अघोरी क्रिया करावी लागत नाही. तुम्ही आहात त्या ठिकाणी, आहात त्या परिस्थितीमध्ये त्याचं स्मरण करू शकता. कलियुगामध्ये नामस्मरणाला खूप महत्व आहे.
सत्ययुगामध्ये कर्मकांडाला युग महत्व होतं. त्रेतायुगामध्ये यज्ञ यागाला महत्व होतं. द्वापार युगामध्ये मूर्तीपूजेला महत्व होतं आणि कलियुगामध्ये नामस्मरणाला महत्व आहे. शिवलीलामृतामध्ये शंकरांनी पार्वतीला सांगितलेलं आहे, जपे साधे महासिद्धी, जपे साधे महासिद्धी, जप केल्याने महासिद्धी प्राप्त होतात. एवढं ह्या नामस्मरणाचं महत्व आहे. नामकीर्तन जर केलं, हे सोपं साधन आहे. जन्मांतराची पापे जळून जातात. आता पापे जळून जातात म्हणजे काय? पाप म्हणजे आणि पुण्य म्हणजे काय? आपण ठरवलेल्या काही गोष्टी आहेत. हे केलं तर पुण्य आहे, हे केलं तर ते पाप आहे. चुकीची गोष्ट केली, चूक आणि बरोबर हे माणसाने ठरवलेलं आहे. कोणाला दुखवणं हे पाप आहे, कोणाला जाणून बुजून त्रास देणं हे पाप आहे, कोणाची मन दुखवणं हे सुद्धा पाप आहे, कोणाला कमी लेखणं हे पाप आहे, अन्नदान न करणं हे सुद्धा पाप आहे, गरजूला मदत न करणं हे सुद्धा पाप आहे. मग ही जी पाप आपल्याकडून कळत न कळत घडलेली असतात, ही पाप कुठून नष्ट होतात? स्मरणातून होतात, नामाच्या स्मरणातून होतात. आणि हे पाप जाळण्यासाठी आपल्याला कुठेही वनात जावं लागत नाही, कारण आपण घरामध्ये बसून नामस्मरण केलं त्याचं की नारायण आपल्या घरी स्वतः येतो. मग तुम्ही कुठलंही नामस्मरण करू शकताय, बरोबर? तुम्ही नामस्मरण कुठलंही करू शकता. तर नामस्मरणाचं महत्व जे आहे ते आपल्या अनंत जन्मीची पाप नष्ट करणार मानलं गेलेलं आहे. एक मिनिट, पाणी पितो. आता कसं असतं, आपल्या डोक्यामध्ये अनंत विचार चालू असतात. कुटुंबाचा विचार असतो, परिवाराचा विचार असतो, मित्रांचा विचार असतो, शेजाऱ्यांचा विचार असतो, राजकारणाचा विचार असतो, समाजकारणाचा विचार असतो, व्यवसायाचा विचार असतो. अनेक विचार चालू असतात. आणि हे विचारांमुळे काय होतं, वेगवेगळ्या प्रकारच्या एनर्जी आपण तयार करत असतो. मग त्या एनर्जी ज्या फ्रिक्वेन्सी तयार करतो, स्पंदनं तयार करतो, ती स्पंदनं काही वेळा आपल्याला घातक ठरतात.
आणि घातक ठरतात. डोक्यामध्ये विचारांची गर्दी वाढते आणि इतकी विचार वाढतात की त्यांनी षडरिपू आपल्या मनामध्ये ठाण मांडून बसतात. आणि षडरिपू वाढले की मग आपल्याला काय वाटतं? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे वाढले की आपल्याला त्या त्या गोष्टींची इच्छा, लालसा तयार होत जाते. आणि परमेश्वर जे नामस्मरण आहे ते नामस्मरण दूर दूर चाललं जातं. मग आपण काय करतो, परत एका ठराविक वेळेला येतो, जप करतो आणि म्हणतो की मी आता एवढं नामस्मरण केलेलं, माझी आता पूर्ण पाप जळून गेली पाहिजेत. मग ते तर होत नाही. म्हणून नामस्मरण म्हणजे काय, तर तुम्ही ह्या षडरिपूंपासून जर दूर राहण्याचा प्रयत्न करायचा असेल तर तुमच्या उठता, खाता, पिता, बोलता, भांडता, झोपता प्रत्येक श्वासाबरोबर परमेश्वराचं नाम तुमच्या अंतकरणात, तुमच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये भिनलं पाहिजे, तेव्हा ते नामस्मरण होतं. आज नामस्मरण या विषयाचं निरूपण आजचा भाग आपण इथे संपवत आहोत. उद्या नामस्मरणावरती दुसरा भाग आपण घेणार आहोत. नामस्मरण खूप बोलण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं आहे. तर आजचं निरूपण आपण इथे संपवणार आहोत. उद्या पुन्हा आपण 9:30 वाजता निरूपण घेणार आहोत नामस्मरणाबद्दल. प्रत्येकाने उपस्थित राहा आणि एकच लक्षात घ्या, कुठल्याही गोष्टीची घाई करू नका. तुमच्या भाग्यात आहे, वेळ आल्यावर त्या भाग्यानुसार तुम्हाला प्रत्येक चांगली गोष्ट मिळणार आहे. चिंता करू नका, धावू नका, दुःख आलं म्हणून घाबरून जाऊ नका, अस्वस्थ होऊ नका. दुःख संकट ही प्रत्येक मानवी जीवनात येतात. त्यातून जगत गुरु तुकाराम महाराज सुद्धा सुटले नाहीत, भगवान राम सुटले नाहीत, श्रीकृष्ण सुटले नाहीत, भगवान बुद्ध सुटले नाहीत. तर आपण छोटे पामर आहोत. तर ते दुःख म्हणजे आपले परीक्षा घेण्यासाठी आलेले गोष्टी असतात, घटना असतात. त्या परीक्षेला आपण सामोरं जायचे, ठामपणे त्याला उभं राहायचंय, निराश व्हायचं नाही आणि ती परीक्षा पास होऊन पुढं जायचं आहे, उत्तीर्ण व्हायचं आहे. आणि या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो त्यालाच परमेश्वर सर्व काही देतो. महाराज त्याच्या सोबतच असतात. जो या संकटांना घाबरतो त्याच्याबरोबर महाराज कधीच नसतात. महाराज म्हणतात, मी प्रत्येक वेळी तुझा हात धरून येणार नाही, मी तुझ्या पाठीशी आहे, तू जा, लढ, रडू नकोस, लढ. रडायचं नाही, लढायचंय, संकटांशी लढायचंय, मी तुझ्या पाठीशी आहे.
मी जी संकट दूर करणार नाही, पण ती संकट दूर करण्यासाठी मी तुला शक्ती देईन. ती संकट आपल्यालाच दूर करायची आहेत. म्हणून कधी हताश होऊ नका, निराश होऊ नका, उत्साहाने कार्य करा. झोपण्याच्या अगोदर महाराजांना धन्यवाद म्हणा की तुमच्यामुळे आजचा दिवस छान गेला. सकाळी उठल्यावर पुन्हा धन्यवाद म्हणा, रात छान दिवस दाखवलात.